नमस्कार मंडळी, sasu vs sun या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, sasu vs sun या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
आज आपण ऐकणार आहोत guruwar विशेष साईबाबाचे भजन.
आज आपण ऐकणार आहोत guruwar विशेष साईबाबाचे भजन.
माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
जय साईराम.
जय साईराम.
धन्यवाद. धन्यवाद.
दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईन,
दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईन,
भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन, भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन.
भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन, भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन.
दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईन,
दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईन,
भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन, भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन.
भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन, भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन.
माझ्या सुखा दुःखात साई देतो या साथ, माझ्या सुखा दुःखात साई देतो या साथ, सदा ठेवी तो शिरी साई कृपेचा हात, सदा ठेवी तो शिरी साई कृपेचा हात.
माझ्या सुखा दुःखात साई देतो या साथ, माझ्या सुखा दुःखात साई देतो या साथ, सदा ठेवी तो शिरी साई कृपेचा हात, सदा ठेवी तो शिरी साई कृपेचा हात.
भोळ्या शंकराला मी साई रूपात पाहीन,
भोळ्या शंकराला मी साई रूपात पाहीन,
भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन, भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन.
भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन, भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन.
दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईन,
दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईन,
भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन, भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन.
भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन, भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन.
माझ्या घरादारावर त्याच्या कृपेची छाया, माझ्या घरादारावर त्याच्या कृपेची छाया, आम्हा पामरावर माता पित्यांची माया, आम्हा पामरावर माता पित्यांची माया, चरणावर त्यांच्या मी लीन होईल.
माझ्या घरादारावर त्याच्या कृपेची छाया, माझ्या घरादारावर त्याच्या कृपेची छाया, आम्हा पामरावर माता पित्यांची माया, आम्हा पामरावर माता पित्यांची माया, चरणावर त्यांच्या मी लीन होईल.
भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन, भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन.
भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन, भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन.
दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईन,
दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईन, भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन.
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 साऱ्या इच्छा मनाच्या पुऱ्या करतो या साई.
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 घर भरुनी देतो या कमी कसलीच नाही.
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 बाळ सांगतय साईच ऋण कस मी फेडीन.
बाळ सांगतय साईच ऋण कस मी फेडीन.
भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन.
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 दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईन.
दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईन.
भावपुष्पांची माला साई चरणी वाहीन.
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 धन्यवाद.